आजची रेसिपी आहे उपवासाचे पॅटीस. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चार बटाटे घेतलेले आहेत, छान उकळून घ्यायचे. आता इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, बारीक करून घ्यायचा. आता बारीक झालेला आहे, गाळून घ्यायचा. जे वरचं जाडसर राहते ते आपण पारीसाठी ठेवूयात आणि जे बारीक आहे ते घोळणाला घ्यायचं. खूप छान टेस्टी पॅटीस होतात हे. आता इथे छान उकळलेले आलू आहेत, आता मॅश करून घेऊयात. पूर्ण एकजीव करून घ्यायचं मॅश. खूप छान पॅटीस लागतात, तुम्ही नक्की करून बघा या नवरात्रामध्ये. आता इथे पाऊण वाटी साबुदाणा बारीक ते बारीक केलेलं जाडसर होतं वरचं ते याच्यामध्ये टाकून द्यायचं. मिरची अर्धा चम्मच बारीक केलेली, थोडंसं जिरं, चवीपुरते उपासाचं मीठ, आमचूर अर्धा चम्मच, छान मिक्स करून घ्यायचा. डो तयार करून घ्यायचा, पुऱ्यासाठी वगैरे करतो तसा छान मिक्स करून घ्यायचं. खूप छान टेस्टी होतात. छान मळून घ्यायचं. आता मळून झालेलेच आहेत आणि याला पंधरा मिनिट रेस्ट करायला छान मळून घ्यायचं.
ठेवून द्यायचं.
चुरून घ्यायचं छान उंडा आणि याला दहा पंधरा मिनिट रेस्ट करायला ठेवून द्यायचं. आता करूयात सारणाची तयारी. इथे मी अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले होते. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मिरची जिऱ्याची पेस्ट टाकूयात, अर्धा चम्मच जिरं, जिऱ्याचं पावडर, उपवासाचं मीठ चवीपुरते, साखर अर्धा चम्मच, लिंबाचा रस एक चम्मच. छान मिक्स करून घ्यायचं. आता छान एक एक गोळा घ्यायचा आणि त्याची हाताने पारी करायची जाडसर आणि त्याच्यामध्ये एक चम्मच सारण भरायचं. मी हातानेच टाकलेलं आहे, पण तुमच्या अंदाजासाठी तुम्ही चम्मच यूज करू शकता. आणि छान बाउल्स तयार करून घ्यायचे, गोल गोल पॅक करून घ्यायचं.
असेच गोल राऊंडमध्ये तयार करून घ्यायचे पॅटीस आणि जे बारीक साबुदाणा ठेवलेला होता पावडर त्यामध्ये घोळून घ्यायचं. अशाच प्रकारे करून घ्यायचे. आणखीन एक करून दाखवते. छान गोळा घ्यायचा आणि जाडसर पारी तयार करून घ्यायची हाताने. त्याच्यामध्ये एक चम्मच सारण टाकून द्यायचं आणि छान पॅक करून घ्यायचं. गोल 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 राऊंडमध्येच तयार करायचं. हलक्या हाताने छान प्रेस करून घ्यायचं आणि घोळणामध्ये घोळून घ्यायचं. आता पॅटीस तयार झालेले आहेत. आता छान इथे तळून घ्यायचे. खरपूस गोल्डन ब्राऊन मीडियम आचेवर खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही स तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि यूट्यूबवर बघत असेल तर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर मला फॉलो करा. छान तळून घ्यायचे. आता आता झालेले आहेत, सोनेरी रंग आलेला आहे छान. आता काढून घ्यायचे. बघा किती छान झालेले आहेत, आतून खूप छान दिसतात आणि शिजले पण आहेत. तुम्हाला तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा.